नमस्कार, मी वैष्णवी. MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरात घडलेल्या जालन्यातल्या महत्त्वाच्या घडामोडींवर नजर टाकूयात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
वळूयात सविस्तर बातम्यांकडे. गावठाण फिटर चालू करण्यासाठी तरुणांनी रोहित्रावर चढून चक्क आंदोलन केले. चांदाई इक्को या गावातील 3 तरुणांनी हे आंदोलन सुरू केलं. घटनास्थळी पोलीस आणि महावितरणाचे अधिकारी दाखल झाले होते. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील चांदई एको इथं गावकऱ्यांना सणासुदीच्या काळातही विजेच्या लपंडावाला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे संपूर्ण गावातच वीज नसल्यानं अंधारात हरपून जावं लागतंय आणि या सर्व त्रासाला कंटाळून दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी जालना जिल्हाधिकारी यांना गावातील सामाजिक कार्यकर्ते नारायण कुंडलिक पवार यांनी काही गावकऱ्यांना सोबत घेऊन निवेदन देऊन मागणी केली होती की आमच्या गावाचे गावठाण फिटर तात्काळ सुरू करा, नसता 14 ऑक्टोबर रोजी गावातील नादुरुस्त असलेल्या रोहित्रावर चढून आम्ही आंदोलन करू आणि जोपर्यंत गावठाण फिटर सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही. मात्र प्रशासनानं त्यांच्या या निवेदनाची दखल घेतली नाही. आज अखेर त्यांनी 1 वाजता भोकरदन तालुक्यातील चांदई इथे रोहित्रावर चढून हे आंदोलन सुरू केलं असून यावेळी 3 तरुण हे रोहित्रावर चढले आहे. याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन संबंधित महावितरणाच्या अधिकाऱ्यांना बोलावून घेतले आणि आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न केला. मात्र जोपर्यंत गावाचा वीज पुरवठा सुरळीत होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा इशारा याप्रसंगी आंदोलनकर्ते नारायण पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दिलाय. जालना शहरामध्ये जालना शहर महानगरपालिकेनं लालबाग आणि स्वर्गीय कल्याणराव घोरगे क्रीडा संकुल इथं फटाका मार्केटला परवानगी दिली आहे. मात्र जय बजरंग फटाका मार्केट नव्यानं मोंढा रोडवर नव्यानं आता फटाका मार्केट बसवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी महानगरपालिका कारवाई करेल अशी माहिती महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे. जालना शहरामध्ये दरवर्षी लालबाग आणि स्वर्गीय कल्याणराव घोगरे क्रीडा संकुलनावर फटाका मार्केट बसवण्यात येतं. या ठिकाणी फटाक्यांच्या दुकाना भरवल्या जातात. त्या दोन ठिकाणी महानगरपालिका प्रशासन आणि फटाका मार्केट भरवण्यास परवानगी दिली जाते. मात्र नवीन मोंढा रोडवर जय बजरंग फटाका मार्केट नव्यानं नवीन फटाका मार्केट बसवण्यात आलं आहे. यासाठी महानगरपालिका प्रशासनानं कोणतीही परवानगी दिलेली नाहीये. शिवाय या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनाचे अधिकारी कारवाई करतील अशी माहिती महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक संतोष खांडेकर यांनी MCN news सोबत बोलताना दिली आहे.
आपण नेहमीप्रमाणे दोन ठिकाणी परमिशन दिलेले आहेत. त्या व्यतिरिक्तही एक ठिकाणी लागले असं माझ्याकडे माहिती आहे. तर आमच्या फायरच्या सुविधा आणि इतर व्यवस्था बघून त्या ठिकाणी देता येण्याची शक्यता असेल तर दिली जाईल, अन्यथा आत्तापर्यंत तरी दोन ठिकाणाव्यतिरिक्त कोणत्याही ठिकाणी फायर म्हणजे फटाका मार्केटची आपण परवानगी दिलेली नाही.
कुठल्या ठिकाणी लावले?
एक आझाद मैदानच्या ठिकाणी आहे आणि एक घोगरे स्टेडियमच्या ठिकाणी आहे. या दोन्ही ठिकाणच्या परवानगी आपण अधिकृतपणे दिलेल्या आहेत. ते पांजरपोळच्या ठिकाणी लावल्याची माहिती आहे, पण त्या ठिकाणी आपण अजून तरी परवानगी दिलेली नाही. त्याबाबत अधिक माहिती आपल्या ॲडिशनल कमिशनर यांच्याकडे आहे, पण माहिती दिलेली नाही, माझ्या माहितीप्रमाणे दिलेली नाही.
कारवाई वगैरे होईल का?
जर अनधिकृत असेल तर ते काढून घेण्याची मी सूचना दिलेली आहे.
इतर बाजारामध्ये फटाके मार्केटला म्हणजे
नाही, अशा कोणत्याही ठिकाणी माझी फटाका विक्रेत्यांनाही विनंती आहे आणि नागरिकांना, ज्या ठिकाणी ऑफिशियली फटाका विक्रीची ठिकाणं मेन्शन आहेत त्या ठिकाणी फायरची व्यवस्था आहे आणि इतर सुविधा आहेत, त्यामुळं अशाच ठिकाणी फटाका खरेदी म्हणजे करण्याची व्यवस्था आहे किंवा त्या ठिकाणी त्याच सोयीचा लाभ घ्यावा. इतर ठिकाणी कोणीही जर अशा स्वरूपात आढळलं तर त्याला त्या कायद्याखाली त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
जालना येथील जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आज कामकाजासंबंधित एका महिला कर्मचाऱ्याला झापलं. मात्र त्यानंतर या महिला कर्मचाऱ्याची प्रकृती अस्वस्थ झाल्यानं संबंधित महिला कर्मचाऱ्याला रुग्णालयामध्ये दाखल करावं लागलं आणि या घटनेनंतर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी कार्यालयातून काढता पाय घेत कार्यालयावर ठिय्या देत बंद आंदोलन केलंय. जालना जिल्हा परिषदेच्या CEO कडून कर्मचाऱ्याला अरेरावी झाल्यामुळे संतप्त कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर आज आंदोलन केलं. जिल्हा परिषद कार्यालयातील बांधकाम विभागातील महिला कर्मचाऱ्यांना पाहणी करताना CEO बोलल्यामुळे त्या कर्मचाऱ्यास अचानक चक्कर आली. यावेळी त्यांना दवाखान्यात भरती करण्यात आलं. या सर्व घटनेमुळे सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्रित येऊन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या विरोधात संप व्यक्त करत बैठक घेतली. नाराजी व्यक्त करण्यात आली. यावर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिन्नू PM यांना विचारण्यात आलं असता कर्मचाऱ्यांना विषय माहीत नव्हता, मिसअंडरस्टँडिंग झाली, आता पूर्णपणे विषय सुटला असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज मतलब थोडासा एक छोटंसं मिसअंडरस्टँडिंग असल्यामुळे असे झालेले आहे की फाईल तपासणी का शेड्यूल त्यांच्याकडे दिलेलं होतं मागच्या आठवडा की ऑक्टोबर 1 तारीखपासून फाईल तपासणी होईल असा निर्देश त्यांच्याकडे दिलेले आहे. तरी पण थोडंसं एक छोटंसं मिसअंडरस्टँडिंग झाली, हा मुद्दा असल्यामुळे थोडंसं आंदोलन केली. पण लेकिन आम्ही खूप सारे चर्चा केली, खूप सारे वेळ सोबतला बसून आम्ही चर्चा केली. आता सॉर्ट आउट झालेली आहे, आता काही अडचण नाही.
कर्मचारी सध्या
वैसे थोडासा अगेन मिसअंडरस्टँडिंग असल्यामुळे असे झालेले आहे की जो मेरा जो वर्किंग स्टाईल है और उनका वर्किंग स्टाईल है, इसका थोडासा एक गॅप पडली, त्यामुळे थोडंसं ऐसा अडचण आली. बट अभी हमने मतलब एक अर्धा तास सोबतला चर्चा केली, तो अभी हमारे बीच में जो भी डिफरेंस है हमने बात करके सॉल्व केलेले आहे.
सर, आता कर्मचाऱ्यांचा काहीसा रोष पाहायला मिळाला, तुम्ही सगळे एकत्रित आलात काम सोडून, नेमकं काय प्रयोजन होतं याचं आणि तुमची भूमिका काय असेल?
काम सोडून नाही, आमचे सर्व जिल्हा परिषदले कर्मचारी लंच टाईममध्ये बाहेर थांबलो होतो. काही जिल्हा परिषदमधल्या मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडमच्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये थोडीफार नाराजी होती, त्यामध्ये त्या चर्चा करून त्या संदर्भात कर्मचारी संघटनेच्या वतीने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांची भेट घेऊन या संदर्भातली थोडी नाराजी आहे असं सांगण्यासाठी आम्ही इथे जमलो होतो. सर्व कर्मचाऱ्यांनी या संदर्भात आपापले मतं मांडले. काही प्रमाणामध्ये जे काम मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विभाग प्रमुखामार्फत करायला पाहिजे ते कनिष्ठ सहाय्यकापर्यंत जाऊन विचारणा करता येते की, आणि कोणताही कर्मचारी कनिष्ठ कर्मचारी जर सहाय्यक असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम जर टेबलवर येऊन थांबल्या तर त्यांना आधीच घाबरणार, यात काही दुमत नाहीये. असं कोणत्याही प्रकारचं दुमत यामध्ये होऊ नये आणि कामामध्ये जिल्हा परिषदला सर्वांना सोबत घेऊन काम करण्याची प्रवृत्ती असावी हा दृष्टिकोनातून ही चर्चा करण्यासाठी इथं सर्व कर्मचारी जमले होते. त्यामध्ये लेखा कर्मचारी असेल, सर्व सर्व डिपार्टमेंटचे सर्व कर्मचारी संघटनाचे आणि सर्व पदाधिकारी होते. या संदर्भात चर्चा होऊन आम्ही आता आमचे HOD यांच्यामार्फत मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांना भेट घेऊन थोडंफार आमचे काही शंका असतील किंवा आम्हाला जे काही अपेक्षित त्यांचा व्यवहार आहे ते असेल त्या संदर्भात आम्ही चर्चा करण्यासाठी जाणार आहोत. आणि त्यांच्याकडून आम्हाला निश्चित खात्री आहे की निश्चितपणे सकारात्मक चर्चा होईल, कारण मॅडमचा पहिला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचा कार्यकाळ आहे आणि काही येथील जिल्हा परिषदच्या कार्यपद्धतीमध्ये थोडं समजावून घेण्यासाठी किंवा काम करून घेण्यासाठी त्यांचा थोडा वेळ लागू शकतो. तर एक त्या संदर्भात आम्ही चर्चा करून निर्णय घेणार आहोत आणि निश्चितपणे आम्हाला सकारात्मक त्यांचा प्रतिसाद मिळेल आणि संघटनाच्या आव्हानाला प्रतिसाद ते देतील. आणि जर समजा त्यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद नाही आला तर संघटनेच्या मार्फत निवेदन देऊन पुढील दिशा आम्ही ठरवणार आहोत.
आताची नाराजी व्यक्त झाली का?
कारण गेल्या
आता आमच्यामध्ये सर्वांची नाही,
यापूर्वी काहीच नव्हतं.
ही चर्चा आहे फक्त, आम्ही चर्चेसाठी
यावरती चर्चेसाठी बसलो. आता काही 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 आता तर मॅडम आल्यात नवीनच आणि थोडं थोडं फार नाराजी ज्या आहेत किंवा काम करण्याची पद्धती आहे त्याच्या संदर्भात आम्हाला थोडं वेगळं वाटलं, म्हणून आम्ही चर्चा करण्यासाठी इथं थांबलो. आणि याच्यानंतर त्यांच्याशी भेट घेऊन त्यांचा जर सकारात्मक प्रतिसाद नाही आला तर त्या पुढची दिशा ठरवण्यासाठी संघटना निवेदन देऊन पुढील कारवाई करेल.
गेल्या ऐका ना, नाही वादविवाद
कर्मचाऱ्यांसोबत वादविवाद झालाय का कोणाला?
नाही, वाद वगैरे कोणाचा झाला नाही, वादविवाद वगैरे कोणाचा झालेला नाहीये, परंतु एखाद्या क्लर्ककडे जाऊन एकदम काम करण्याच्या पद्धतीमध्ये ते घाबरल्यानंतर मॅडमला अपेक्षित असतंय की काही हे सर्वच व्हायला पाहिजे, परंतु सर्व एकदम नवीन जर कर्मचारी नवीन आपले वरिष्ठ आले तर आपले किती जरी प्राऊड माणूस असेल तर थोडं घाबरतो, त्यामुळे थोडं नाराजी होते.
नाही झाला, फक्त मॅडम
त्या संदर्भातला विषय आहे. वॉकआउट वगैरे काही नाही, काम बंद करतात सध्या काही निर्णय नाहीये.
कर्मचाऱ्यांना हॉस्पिटलाइज करायची सुद्धा वेळ आली.
आले आले.
हा थोडं आली आहे, घाबरल्यामुळे त्याला हॉस्पिटलला न्यायची वेळ आली, त्यामुळेच आम्ही सर्व इथं जमलो आहोत. त्यानंतर चर्चा करून आम्ही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याशी चर्चा करून पुढील दिशा ठरवणार आहोत. मी DB Kale, अध्यक्ष, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, जालना.
या बातमीसह वेळ झाली या जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news Jalna.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482230350. मालमत्ता कर विभाग. कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.